हिंगणघाट येथे तीन वृक्षांचे स्थलांतरण अभियान यशस्वी. छत्रपती शिवाजी महाराज जयंती महाराष्ट्रभर जल्लोषात साजरी होत असताना शिवरायाच्या पर्यावरण रक्षण धोरणाची अंमलबजावणी पर्यावरण संवर्धन संस्थेने तीन मोठ्या वृक्षाचे स्थलांतर करून केली व खऱ्या अर्थाने शिवरायाला मानवंदना ठरली. हिंगणघाट न्यायालयाच्या नवीन इमारत बांधकामाला येथील पूर्वीपासून असलेली काही वृक्षाची अडचण होती. सर्व वृक्ष वाचविण्यात यावे ही पर्यावरण संवर्धन संस्थेची भूमिका होती, परंतु ती शक्य नसल्याने काही पर्याय काढून आठपैकी तीन झाडं पूर्णतः वाचविण्यात आले आहे. तर उर्वरित वृक्ष स्थलांतरित करण्याचा निर्णय संस्थेने घेतला होता. त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त हे अभियान राबविण्यात आले. यावेळी श्री दिगंबर खांडरे सर यांच्या नेतृत्वात तीन वृक्ष स्थलांतरित करण्यात आले. मुळातून काढलेले वृक्ष BSNL कार्यालय बाजूच्या मैदानात लावण्यात आले. या कार्याला सकाळी 10 ते संध्याकाळी 6 असा तब्बल 8 तास एवढा कालावधी लागला. या अत्यंत जिकरीच्या आणि मेहनतीच्या कार्याला अजय वानखेडे, विजय मोरे, प्रमोद मातनकर, दिनेश बलखंडे, रोहन बनसोड, ॲडव्होकेट ओमप्रकाश भोयर, धनराज कुमारे, सचिन एंकुचवार, उमेश डेकाटे, सतीश नक्षिने, लकी खोसलिया, अतुल नंदागवळी आदींनी प्रचंड मेहनत घेतली. MSEBचे कार्यकारी अभियंता श्री हेमंत पावळे सर हे या झाडाच्या स्थलांतराची प्रक्रिया बघण्यासाठी आवर्जून उपस्थित होते. या वृक्ष स्थलांतर प्रक्रियेकरिता प्रशासकीय सहकार्य मिळाले आहे. नगरपालिका वृक्ष अधिकारी विशाल ब्राह्मणकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे तसेच वृक्ष स्थलांतराचा अनुभव असलेले दीपक जोशी यांचा हायड्रा यावेळी कामी आला.
नवनवीन बातम्यांचा खजिना पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.